दोन हजार चोवीस या वर्षात अनेक कलाकारांनी मालिका विश्वात कमबॅक केलं. अभिनेत्री मुक्ता बर्वे, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्यासोबतच आता दोन हजार पंचवीसमध्ये अभिनेत्री vandana gupte पुन्हा एकदा मालिका विश्वात कमबॅक करतायत. झी मराठीवरील punha kartavya aahe या मालिकेत त्या गुरुमांच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहेत. नुकतंच झी मराठीच्या सोशल मीडियावर ठाकूरांच्या घरात येणारी ही नवी व्यक्ती कोण अशी पोस्ट करण्यात आली. या पोस्टवर अनेकांनी कमेंट्स करत अंदाज व्यक्त केले. यात किशोरी आंबिये, vandana gupte यांची नावं घेण्यात आली. तर ही जयश्रीची सासू असेल किंवा आकाशची मोठी आत्या असेही अंदाज नेटकऱ्यांनी लावले. तर आता मिळालेल्या माहितीनुसार vandana gupte या punha kartavya aahe मालिकेत गुरुमाच्या भूमिकेत दिसणार आहेत. गुरुमा एक आध्यात्मिक मार्गदर्शक आणि माधवची म्हणजेच आकाशच्या बाबांची बहीण आहेत. कुटुंबातील मोठ्या सुनेची पारख त्या करणार आहेत. आकाशच्या आईने गुरुमांची सगळी जबाबदारी वसुंधरावर सोपवली आहे. यामध्ये ती अपयशी ठरेल या हेतूने आकाशच्या आईने हा प्लॅन केलाय. punha kartavya aahe या मालिकेत आकाश आणि वसुंधरा अनेक संकटातून मार्ग काढत सध्या सुखी संसार करतायत. संपूर्ण घर वसुंधराच्या विरोधात असताना आकाश मात्र खंबीरपणे तिच्या पाठीशी उभा आहे. तर आकाशची आई वसुंधराला घराबाहेर काढण्यासाठी आता वेगवेगळे प्लॅन्स करतेय. वर्षाच्या सुरुवातीलाच आता ज्येष्ठ अभिनेत्री vandana gupte यांनी पुन्हा एकदा मालिका विश्वात कमबॅक केलंय. त्यांनी आजवर अनेक मालिका, सिनेमे, नाटक यांच्या माध्यमातून प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. अभिलाषा या गोजीरवाण्या घरात, रुद्रम यासारख्या मालिकांमध्ये त्यांनी काम केलं. तर त्या शेवटच्या झळकल्या होत्या ते दोन हजार वीसमध्ये हे मन बावरे या मालिकेत. तर आता त्या punha kartavya aahe या मालिकेतून कमबॅक करतायत. लवकरच त्यांचा अशी ही जमवाजमवी हा सिनेमासुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिनेमात त्या अभिनेते अशोक सराफ यांच्यासोबत काम करणार आहेत. तुम्ही वंदना यांना punha kartavya aahe या मालिकेत पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.